नमस्ते, आज आपण अलिबाग सेंटरमधून आईचा छानसा असा अनुभव ऐकूयात. तर अ, नमस्ते आई, तुझं नाव सांग.
नमस्ते. कमल देवबाग तुकडे, सांगोल तालुक्यातनं.
कुठून येतेस? ओके, सांगोली तालुक्यातनं.
हां.
तर अ, आई, तुला थेरपीला येऊन किती दिवस झाले?
मला थेरपीला येऊन पंधरा दिवस झाले.
ओके, पंधरा दिवस झाले.
हं.
तर अ, मी असं म्हणेन की तुला इथे यायला कोणी सजेशन केलं?
म्हणजे आमचा नंदाचा मुलगा भाचा, त्याने इथं दोन तीन महिने घेतल्या, त्याला फरक जाणवल्यामुळं मला त्यांनी सांगितलं.
ओके, मग अ, मी असं विचारेन की तुला थेरपीच्या आधी काय काय त्रास होता?
म्हणजे मला मणक्याचा त्रास आहे, म्हणजे पूर्णपणे एक नस बंद पडल्या म्हणून असं डॉक्टरनी सांगितलं.
मणक्याचा त्रास आहे आणि एक साईडची नस पूर्ण बंद झालेली आहे असं डॉक्टरने सांगितलं.
हां, असं सांगितलं.
तर अ, मग तुला थेरपीला आल्यानंतर काय फरक जाणवला?
थेरपीला आल्यानंतर माझ्या पायाला सुंदपणा होता, मुंग्या येत होत्या आणि बधीरपणा पायात होता. मग तो असं मशाज झाल्यामुळं माझा पाय पूर्णपणे आता मला हलका वाटायला लागला आहे, हलका वाटायला लागला.
हलका वाटायला लागला. तुला चालायला सुद्धा त्रास होत होता?
चालायला सुद्धा म्हणजे मला असं डगमगल्यावानी होत होतं, तो पण मला आता चांगलं पायऱ्या चढता उतरता चांगलं यायला लागलं आहे.
ओके, मग अ, मी असं विचारेन की पंधरा दिवसाच्या थेरपीमध्ये तुला एवढा आराम मिळाला, तर थेरपीच्या आधी तू अ, काय काय उपचार केलेस किंवा कुठे कुठे डॉक्टर केलेस जरा सांगू शकशील?
हो, मी थेरपीला येण्याच्या आधी सांगोलमध्ये पण गेली होती दोन तीन वेळा, एक्सरा बिक्सरा काढलेला आणि नंतर पुन्हा मी सांगलीला उमेश कुलकर्णी श्रद्धा हॉस्पिटलमध्ये पण दोन तीन फेऱ्या मारल्या, पण असं काय सुंदरपणा माझा कमीच झाला नाही, त्याच्यामुळं मी इकडं थेरपीला आले.
तर तुम्ही पाहाल की अ, आई जेव्हापासून इथे थेरपीला यायला लागलेली आहे तेव्हापासून तिचा जो पायामध्ये सेन्सेशनपणा होता आणि तिची एक साईडची जी नस होती ही नस दबलेली होती, त्याच्यामध्ये तिला खूप आराम असा मिळालेला आहे.
मिळालेला आहे.
तर आई, आपल्याला जे पाहतायत तर त्या पाहणाऱ्यांना तू आपल्या थेरपी सेंटरबद्दल काय सांगशील?
असं सांगेन की मला ह्या थेरपीचा पूर्णपणे अनुभव आहे आणि मशाज झाल्यामुळं शरीर पूर्णपणे हलकं पडते आणि मुंग्या, जडपणा, सुंद हे नाहीच होते, त्याच्यामुळं या म्हणून असं मी सांगेन थेरपीला.
Okay, thank you so much आई. आई, छानसा असा अनुभव शेअर केल्याबद्दल thank you so much.